भाद्रपद शुद्ध नवमी ते भाद्रपद पौर्णिमा, अष्टमी नवमी पासून भाद्रपद या कालावधीमध्ये भागवत सप्ताह, या कालावधीमध्ये परीक्षित राजाला शुक मुनींनी भागवत सांगितलं होतं. याच कालावधीमध्ये गोकर्णाने त्याच्या भावाच्या उद्धारासाठी भागवत सांगितलेले आणि म्हणून हा भागवत सप्ताह आपल्या कॅलेंडरमध्ये दिलेले. म्हणून आपल्याला या कालावधीमध्ये आपल्याला जसं शक्य होईल चिंतन करत शांततेत आपण ते भागवत समजून घ्यायचे. कारण आपण ज्यावेळेस पारायणाला किंवा बऱ्याच वेळा आपल्याला फास्टमध्ये वाचावं लागतं, पण ज्यांना ज्यांना आता शक्य होईल त्यांनी आपण हे भागवत चिंतन आपण या 7 दिवसात जर केलं, अनुभव तुम्ही घेऊन बघा. म्हणून आपण सुद्धा आपल्या कार्यरत सेवेकरांसाठी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी आपण दिंडोरीला आपल्या कृषी पर्यटनमध्ये भागवत सप्ताह आपण ठेवलेला आहे. वाचन पण आहे, निरूपण पण आहे. ज्या ज्या सेवेकऱ्यांना त्याच्यात सहभागी व्हायचं आहे त्यांनी नाव नोंदणी करा. प्रवेश फी कुठली नाही, तिथं फक्त विभागात कार्यरत सेवेकऱ्यांना जे पहिलं प्राधान्य दिलं जाईल. आपण जेवढे जेवढे कार्यरत सेवेकरी असतील त्यांनी अवश्य या उपक्रमाचा आपण लाभ घ्यावा. या भागवत सप्ताहानंतर.